तर नमस्कार मित्रांनो, आज माझा I T I संपला. हे दोन वर्षाचा I T I होता माझा. बॅग पॅक केली आणि चाललो होतो घराकडे. जाताना आम्हाला काळे काका मिळाले. काकाला म्हटलं चाललो म्हटलं, आशीर्वाद द्या म्हटलं आणि ओळख पराग ठेवता म्हटलं बा गरीबाची. आता घरी चाललो होतो तर सगळ्यांना चहा पाजून जावं म्हटलं, तर सगळ्यांना चहा पाजला. त्यावेळातच मला घ्यायला गाडी आली आणि मी निघालो यवतमाळच्या बस स्टँडकडे. पोचल्या पोचल्याच बस लागून होती माझी कारंजाची. तर कारंजाच्या बसमध्ये बसलो आणि बस निघाली. तर बसमध्ये बसल्यावर असं वाटत होतं की मी बसमध्ये बसून आहो की रॉकेटमध्ये बसून आहो. बस ड्रायव्हर काकांनी इतक्या जोईजोब गाडी नेली म्हटलं की लयच. पायता पायताच मी पोचलो दारव्यामध्ये. तर दारव्यामध्ये खूप गर्दी होती. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा की यवतमाळ ते कारंजाच्या दरम्यान कोण कोणी मला फॉलो केलं आहे, त्यांनी स्वतःचं गावाचं नाव कमेंटमध्ये टाका. आणि लगेच पोहोचलो माझ्या कारंजाला. बायपासवर उतरलो आणि पायी पायी चाललो होतो. तर दादाला फोन केला. दादा म्हणे गणराज गॅरेजवर मी काम करतो म्हणे आपल्या गाडीचं, तो पण थांब म्हणे, आपण लगेच जाऊ म्हणे घरी. गाडी झाल्यावर नंतर गाडी झाली तर लगेच निघालो मी घराकडे. आणि हा मित्रांनो, कारंजा तालुक्यामध्ये तुम्ही कोणत्या गावावरून मला फॉलो करता, कमेंटमध्ये कारंजा लाड असं लिहा तुम्ही. पायथ्या पायथ्याच घर आलं आणि घरात एंट्री केल्या गेल्याच काय बघतो तर मॅक्स होता झोपून. मॅक्सला मी दिसलो, लगेच आला माझ्या अंगावर. इतक्या दिवसानंतर घरी आलो पण मॅक्स मला विसरला नाही. मॅक्स इतका खुश होता की खूपच. तुम्ही बघू शकता मित्रांनो, त्याच्यासाठी आणलं तुम्ही ना बिस्किट. मॅक्सला बिस्किट दिलं आणि तो खूप खुश झाला. मित्रांनो, तुमचा पण I T I संपला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मिनी ब्लॉगसाठी मला फॉलो करा आणि बायोमध्ये दिलेल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचा लाडका राम शहाकर. आणि हा मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला.